श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे एकोणतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध चतुर्दशी. आजचा दिनविशेष म्हणजे आज होळी पौर्णिमा, रविवार, दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकवीस सात एकोणीसशे नव्वद, बैठक क्रमांक एकशे सव्वीस या दिवशी दिनांक सात सात नव्वद रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त परमपूज्य सद्गुरूंची पाद्यपूजा सर्व सत्संग मंडळातर्फे झाली. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य संदेशाच्या उत्तरार्धाचा भाग मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या भागात म्हणतात, शिष्य कोणी व्हावं? शिष्य होण्याचा अधिकार कोणाला आहे की ज्यांनी उपदेशाचा संपूर्ण अनुग्रह स्वीकारला आहे त्यांनाच शिष्य होण्याचा अधिकार असतो, इतरांना नाही. आज ना उद्या याही गोष्टी तुमच्याही अनुभवाला येतील. या देहाची स्थिती अतिशय उत्तम आहे हे खरं जाहीर सांगणं योग्य नाही. तुम्ही सर्व लोक माझे लोक आहात. माझे लोक असल्यामुळे तुमच्या अत्यंत जिव्हाळ्याची व्यक्ती आहे. तुमच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान असलेली ही व्यक्ती आहे. ही नंतर ज्या व्यक्ती असतील त्यांना दुय्यम समजा. घरी गेल्यावर भांडू नका दुय्यम समजले म्हणून. पण मी जे सांगेन ते चुकूनही गैर सांगणार नाही. आणि हे जर तुम्ही स्वीकारलं नाही तर या भक्तीचा उपयोग काय होणार? तेव्हा सगळ्यांनी स्थिर राहून आपल्या मनाशी असलेली किल्मिषे काढून टाका, संशय काढून टाका. आणि जस जसा मनुष्याच्या विचाराचा संशय नाहीसा होतो तस तसं माणसाला एक विशेष स्फूर्ती येते. पहा, कित्येक लोक मालिन्याने मळलेले दिसतात किंवा मालिन्य त्यांना आलेलं दिसतं. त्याला कारण हे आहे, मालिन्य हे काही काढून टाकता येत नाही. ते कशानं येतं हेही समजत नाही. तर आपल्या मनाचे जे निरनिराळे संशयाचे प्रकार आहेत त्यामुळे भक्तीचा उदय होत नाही, त्यामुळे पावित्र्य वाटत नाही, आनंद मिळत नाही. तेव्हा आता मी सांगितलेले हळूहळू प्रयत्न करून पुढच्या वर्षी मला असं दिसू द्या की तुम्ही लोक भक्तीने अगदी ओथंबलेले आहात.
आताही तुमच्या अंतःकरणात माझ्याविषयी भक्ती आहे हे मला मान्य आहे, पण यापेक्षा अधिक जर सुधारणा झाली तर तुम्हालाच ती हितावह होईल. कारण या देहाचा प्रकारच असा आहे, कित्येक लोकांना तो अवगत होत नाही, समजत नाही. त्यांच्या कल्पना थोड्याशा बाहेरच्या असतात की बाहेरचा मनुष्य समोर भेटला की खोटं हसायचं, असा हात करायचा. आमचं असं असतं, आम्ही अगदी या स्वरूपाची माणसं आहोत की बोललो उत्तम, नाही बोललो उत्तम, त्याच्याहून उत्तम. त्यामुळे तुम्हाला वाटेल ही सवय लागल्यामुळे असा एक मोठा धक्का बसतो की आपण गेलो तरी याने आपल्याकडे पाहिलं नाही, काहीतरी रागावले असतील नक्कीच. काही रागवलेला वगैरे नसतो, काही नसतो, पण शिक्का मारून ते माझ्या हातात दिलेलं असतं की मी आता आलो, तुम्ही माझ्याशी काही बोलला नाहीत. आता प्रत्येकाचा दर्जा मोठा आहे हे मला माहिती आहे, पण त्याबरोबर दुसरं हेही लक्षात ठेवा की आपल्याला काय मूर्ती दिसली, दर्शन झालं, तुम्ही काही त्याच्या अपेक्षा करू नका. आम्ही होऊन ते सगळं करायला लागतो. आता ही जी सत्संग मंडळे स्थापन केली आहेत तिथं ती माणसं नेमलेली आहेत, त्यांच्याकडे कार्य दिलेली आहेत. हे काय तुमचं काम आहे का मला सांगा? तुम्हाला का याची स्फूर्ती आली हे सांगा. आम्ही ती माणसं बरोबर शोधून काढतो, त्यांच्याकडे ते कार्य देतो, ते कार्य करायला लावतो, त्यांच्याकडून ते करून घेतो. ही काय तुमची शक्ती नाही, ती आमचीच शक्ती आहे. तुम्हाला फक्त भास होतोय की आम्ही आहोत म्हणूनच हे सगळं चाललंय. हे सगळं चुकीचं आहे. हे तुमच्याकडून काही होत नाही, आम्ही ते करून घेतो म्हणून ते कार्य होतं. तेव्हा तुमच्याकडून आम्ही कार्य करून घेऊ, फक्त तुम्ही कार्य तत्पर राहा, नाही का?
अजूनही.
रडत राहूत घोड्यावर बसल्यासारखं कोणीही करू नका की बाबा रड पण घोड्यावर बस. काय हो भाऊसाहेब, तर प्रत्येकाने हे लक्षात ठेवून आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा कशी होईल, आपल्या अंतःकरणात पावित्र्य कसं निर्माण होईल, भक्ती कशी करता येईल, जास्तीत जास्त दर्शनाने आपल्या मनाला शांतता कशी लाभेल. माझी अशी कल्पना आहे की तुम्हाला दर्शनाने शांतता लाभायला काही हरकत नाही. तुमच्या दर्शनाने मला किती शांतता लाभते ते रोज अनुभवतोय मी, पण माझ्या दर्शनाने तुमच्या अंतःकरणाला शांतता लाभलीच पाहिजे तरच ते दर्शन, नाहीतर नाही. आणि हे लाभलं असा मी तुम्हा सर्वांना आशीर्वाद देतो. अशीच भक्ती ठेवा, कुठे संशय ठेवू नका, तत्पर राहा. जास्तीत जास्त स्मरण कसं करता येईल ते करा, आठवण कशी करता येईल ते करा. तुम्हाला सांगतो सिद्ध पुरुषांची लक्षणं. गुळवणी महाराज एकदा टेंबे स्वामींना भेटले होते. ही खरी घटना आहे. तेव्हा ते तापी नदीच्या काठी स्नान करीत होते.
यांनी जाऊन त्यांना जेव्हा नमस्कार केला तेव्हा विचारलं की तू इथे कशाला आलास? ते म्हणाले, मी दर्शनाला आलो. त्यांना ते फारसं आवडलं नाही, पण तेवढाच गुरु शिष्यांचा संबंध केवळ अर्धा तास असेल किंवा नाही. तेव्हा गुळवणी महाराजांनी विचारलं की आपलं दर्शन पुन्हा केव्हा होईल? आता ह्या देहाची फक्त आठवण ठेवा, आता तू मला भेटू नकोस. पण एवढ्या एका वाक्यामध्ये गुळवणी महाराज अतिशय उत्तम पदाला जाऊन पोचले होते. व्यक्ती अतिशय चांगली होती ती. ह्या सिद्ध पुरुषांची अशी लक्षणं असतात पहा. बोलले उत्तम, नाही बोलले त्याच्याहून उत्तम. तुम्ही तुमच्या भक्तीत कुठेही अंतर पडू देऊ नका. तुम्ही केव्हाही हाका मारा, मी हजर असतो. फक्त आता एवढंच आहे की ते तुम्हाला प्रत्यक्ष समजण्यास अवगत होत नाही किंवा तुम्हाला त्याचे ते ज्ञान अजून झालेले नाही.
त्याच्याशिवाय का तुम्ही लोक हाका मारता? हल्ली कुणी कोणाला हाक मारतं का? तुम्ही मला सांगा.
देवाला सुद्धा हाका मारत नाहीत. आपण जर विचारलं की देवाचं नाव घेता का, तर देवामध्ये फारसा राम नाही असं तोच मला सांगतो. आपण बोललेलं त्याला कुठे कळतं हो? मी म्हणतो खरं आहे, पण मला तरी तो बोलतो हे कुठे कळतं? नाही म्हणजे तुमच्याशी नेहमी बोलता तर येतं. तसं असेल तर खरोखरीच चांगलं आहे. तेव्हा सर्वांनी मी आता सांगितलेला उपदेश प्रत्यक्ष स्वीकारा. तुमचं सर्वांचं कल्याण होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजचं हे आशीर्वाद पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.